की आपण मार्कंडे बस स्थानकाकडे आलेलो आहोत आणि आत्ता आपल्यासोबत मार्कंडे बस स्थानकाचे कर्मचारी आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की नक्की काय सत्य परिस्थिती या मार्कंडे बस स्थानकाची आहे. नमस्कार.
नमस्कार. मी परशुराम अंबादास मिठ्ठा, ब्याण्णव सालीपासून मी या खात्यात खात कामाला लागलेला आहे. आता रोजंदारी लोकाला पंधरा सोळा हजार पगार बसतंय. आम्ही बदली कामगार या परिवहन खात्याला आम्ही एक घटक म्हणून आम्ही या खात्याला आमचा रीतसर सिनियरिटीप्रमाणे आम्ही या ठिकाणी झालेले रुजवात हे झालेले आहे. सात हजार पगार हो, एक महागाई वाढवत नाहीत आणि परिवहन खाता म्हणलं की तुच्छ करतात महानगरपालिका. आणि सहा सहा महिने पगार वर्षानुवर्ष तटवलेले आज कोर्टात नाही आम्हाला भेटलेलं आहे. आता कमीत कमीत पंधरा सोळा तारखेला पगार भेटा लागला. ते तेलगी मॅडम काय तर आमच्यासाठी करून गेलेलं आहे. पंधरा ते सोळा तारीख, जास्तीत जास्त वीस तारीखपर्यंत पगार भेटतात. मात्र आमचा दुर्दैव आहे, सहा सात हजार पगारवर महिना भरलं तर भेटतंय, रोजंदारीला पंधरा सोळा हजार पगार बसतंय. आणि आम्ही बदली कामगार आहे खात्यात आणि ब्याण्णव सालापासून आम्ही या खात्यात रक्त आटवा लागला. आता रिटायरमेंटला आम्ही एक दोन तीन वर्ष राहिला, अजून बी परमेश्वर आमच्यासाठी डोळे का उघडीनात. आणि प्रत्येक वेळी खात्याला काय तर आम्ही सुधारणा करू सुधारणा करू असं ऐकून ऐकून आमच्या कानामध्ये एक ऐंशी किलो मळ चढलेला आहे. घरी गेला तर बायको म्हणताय पप्पा कधी कायम होणार आहे म्हणून असा विचारतात. आणि कोर्टात आमचा मॅटर चालू आहे. कोर्टात गेला की नुसता वकील पैसे का झाला आणि नाही देवता तारीखवर तारीख देतात. या अशा कोर्टाचा पायरी असं चाललेलं आहे. आमचं जीवन वाटोळा करायला लागलेत. कुठलाही सरकार या खात्याला देखभाल कोणी करीनात. पुन्हा मुंबईमध्ये जावा बस शिवाय फिरत नाहीत. या परिवहन खात्याला तुच्छ करतात. असा दुधोरा भावना का ठेवतात हे का समजत नाही. आमचं नशीबच फुटका आहे म्हणून आता आम्ही चालला लागला, डवा डकला लागला, रात्र व्हा लागला, दिवस चालला. हा देशासाठी मिलिटरीमध्ये कामाला लागतात, देशासाठी लढतात. त्याच्या पोटात का तर अन्नधान्य असला तर ना त्यांनी लढायला जातात. या खात्यासाठी आम्ही लढायला तयार आहे. या खात्यासाठी छटाक रक्त आटवतात दिवसभर. अधिकारी आमच्यावर अंकुश चालवतात आणि महागाई आजपर्यंत वाढवलेलं नाहीत. मोर्चा नेलेत, अनेक आंदोलन केलेत, कुठलाही आमदार कुठलाही खासदार काही केलेलं नाही आहेत. हागाला मुताला वेळ पुरतात, या सुशील कुमार शिंदे साहेब या खात्याला इस्तू लावलेत. जेव्हा जेव्हा आम्हाला खातं हे सोलापूरला विकास करू असा सोलापुरात विद्यमान खासदार काही करीनात प्रणिता शिंदे, भाजप सरकार आलं काही खात्याला उद्धार का केले नाहीत. आमच्या परिवहन खात्यात या निम्मा आयुष्य घालवलेलं आहे. आप्पा दादा म्हणून आम्ही दिवस दाखला लागलो. हो म्हणला की उमनाबादपर्यंत, नाहीतर ही आमची काळा पाणी सजा. आता सकाळी आठला आलो, गुरं राखत बसलं सरकार राखलो. आणि मोदी सरकार आजच्या दिन म्हणतात करोडो रुपयाचे प्रॉपर्टी या ठिकाणी टाकलेत, सोलापूर सूतगिरणीमध्ये तिथं टाकलेत. आमचे आयुष्य काय तर सुधारलं म्हणला या खात्याला. ते गुड्डेवार साहेब, हे सोलापूरचे खासदार, गृहराज्यमंत्री लोक, हे सगळे असं आमच्या इस्तू लावलेत. या ठिकाणी हागणदारी केंद्र झाला. नरेंद्र मोदी हागणदारी केंद्र मुक्त करा म्हणतात आणि या परिवहन खात्यात दोन करोडचे बसेस, तीन करोडची बस वालवो या ठिकाणी हागणदारी केंद्र केलेत. अधिकारीला सांगून सांगून बस झाला. संध्याकाळी माणूस नाही, दिवसभर मी एकटा असतो. सकाळी आठला येतो, प्रामाणिक या गणपतीचे मंदिर आहे, या खट्ट्यावर बसतो. आता तुम्ही आला, कोण पाहिजे म्हणून मी हात तुम्हाला घुसखोरी करू दिला नाही. माझ्या संबंधित अधिकारीला विचारा, तेव्हा तुम्ही मुलाखत घ्या असा म्हणलो. नाही नाही द्यायलाच पाहिजे म्हणला तर तुम्हाला बघू वाटलं नाही या खात्याला. तुम्ही सोलापूरचे हिंद चॅनल एक धाडसपणा करून या लोकाला, जनतेला लोकजागृती करण्यासाठी तुम्ही आला, तुमचे मनापासून मी आभारी व्यक्त करतो. आणि या सोलापुरात पब्लिक बस शिवाय पुरी नाही, बसमध्ये बसावं म्हणलं की भीती पाडा लागला आणि नशीब असं चाललेलं. मात्र सोलापूर विकास सिद्धारामेश्वरच्या नगरीत या परिवहनच्या कर्मचारीला ना रात्रंदिवस रक्त हटवा लागलेत, छळ करा लागलेत. मात्र कुठलाही आमदार खासदार लोकाला, मुख्यमंत्री लोकाला काही दयामाया नाही. या परमेश्वर कधी या डोळे उघडेल या खात्याला. आम्ही मेल्यावर किंवा जिवंत असल्यावर आमच्या लोक, आमच्या लेकरांना रस्त्यावर आणायचा पाळी आली. उपासमरण चाललेलं आहे, महागाई वाढत चाललेला आहे. अहो काल गॅस आणलो नऊशे पंच्याहत्तर रुपये, आठशे साठ रुपये गॅस. आता दुनियाचा महागाई वाढा लागला. या महागाई या, या खात्याला एक किती तर आम्ही आमदार खासदार लोकाला निवेदन पत्र दिले कामगार लोकांनी, काही नाही. आडम मास्तर यांनी तर दुकान उघडून बसला घरकुलच्या योजना. पूर्वी कामगारासाठी धटत होता, तो धंदा व्यक्त केला. घरकुल घरकुल घरकुल. या परिवहन खात्यासाठी काय तर करील म्हणला, हा ना युनियनच्या पावती पाडा, असं कुठं असतंय का? आज निष्ठावंत एक बाबासाहेब आंबेडकरचा नेतृत्वाखाली एक या ठिकाणी फक्त निष्ठावंत म्हणून या ठिकाणी आपला बाबासाहेब आंबेडकरचे युनियनचे आम्ही कार्यकर्ता आहे, जानराव युनियनचे. हा जानराव साहेब रात्रंदिवस या खात्यासाठी काय तर धडपड करून आम्हाला पगार देऊ घातला. पगार सहा सहा महिने नव्हते. याच पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून होता. अनेक वेळा मोर्चा नेऊन आम्हाला जानराव साहेबांना पगार नाही देऊ घातला. मोर्चा वगैरे करून कामगाराला राहिलेले लोकाला कायम करा, काय तर हे करा. नुसतं एक धंदा उघडला, टेंडर काढा लागलेत, ठेकेदारला द्या लागलेत आणि आमचे राहिलेले लोकाला पोटावर माती मारा लागले. असा कुठं पद्धत आहे का हे? न्याय देवता तुम्ही आहे, न्याय देवतासारखा काय तर आमचा विकास करा परिवहन खात्याला. आम्ही तुमच्या मनापासून आमच्या तुमच्या कुटुंब परिवाराला आम्ही विनंती करू, तुम्हाला आशीर्वाद लागेल बस खात्याचे कामगारांचे, लेकराबाळांचे आशीर्वाद घ्या. अहो बस खाता म्हणलं की नुसता तुच्छ म्हणा लागला महानगरपालिका, असा का दुधेरे भावना ठेवा लागला? आज याचा एकच आहे मालक महानगरपालिका आयुक्त नवीन आलेत. आता नवीन आलेले आयुक्त काय तर या परमेश्वरच्या सिद्धारामेश्वरच्या नगरीत खरोखर या सोलापूरच्या हिंद चॅनल मात्र लोकशाही लोकाला तुम्ही जनजागृती करा लागला, हे मनापासून मी तुम्हाला मन धन्य करतो माझा कुटुंबावतीने. हाच माझा इच्छा आहे, आभारी व्यक्त करतो.
तर सोलापूरकर, जसं की आत्ता आपण बघितलंच की काकांच्या बोलण्यातून त्यांचं जे दुःख आहे ते खरंच व्यक्त होत होतं. कुठेतरी आपल्याला हेही बघायला मिळालं की एके ठिकाणी त्यांचे डोळे देखील पाणावले होते. आणि ही जी मोहीम आहे ती Maazha Solapur या चॅनलकडून आत्ता आपण राबवायला चालू करतोय आणि आपण ह्या सोलापूरमधल्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करणार आहोत. आणि ही जी मोहीम आहे ती आत्ता चालू झाली आहे आणि नक्कीच याची खात्री आपण बाळगणार आहोत की ही जी बस सेवा आहे ती लवकरात लवकर पुन्हा एकदा सोलापूरमध्ये आधीसारखी चालू होईल.